Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तिला लहानपणापासून गाडीची आवड असल्यामुळं तिला नवी सेलटॉस कंपनीची टॉप एंडचे मॉडेल आपण तिला गिफ्ट केलेलं आहे लग्नामध्ये. त्याचप्रकारे तिला असेल नसेल त्या दागिन्यांची जी काय हौस असेल ती सर्व पूर्ण केलेली आहे. आणि <clears throat> हेलिकॉप्टरची जी एक इच्छा होती लहानपणापासून माझी की कोण ना कोण आपल्या घरात असेल, शुभकार्य मोठ्या प्रमाणात व्हावं, ती ही शेवटचं लग्न असल्यामुळे मी ती इच्छा मी पूर्ण केलेली आहे. की जिनं मला आयुष्यभर माझं नाव उंचवलं, प्रत्येक गोष्टीत मला यश संपादन केलं आणि ह्या यशाची परतफेड म्हणून तिची कुठलीही हौस न ठेवता तिच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची माझी एक उमेद होती. ती आज मी तिला एंट्री करायला हेलिकॉप्टर आणि पाठवणी करायला हेलिकॉप्टरच्या रूपानं तिच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी.
The mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. Hashtag D P perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार.
खरं तर असं म्हटलं जातं की हौसेला मोल नाही, परंतु विटा येथील आनंदराव माळी यांनी अ, स्वप्न पूर्ण केलेलं आहे. त्यांनी आपल्या मुलीच्या लग्नासाठी हेलिकॉप्टर आणलं होतं. काय नेमकं आहे तुमचं?
मी आनंद लक्ष्मण माळी, राहणार विटा. मी एक सामान्य शेतकरी आहे.
आणि माझं मुलीच्या लग्नाबाबतीत एक स्वप्न होतं, ते आज मी पूर्ण केलेलं आहे की जिनं मला आयुष्यभर माझं नाव उंचवलं, प्रत्येक गोष्टीत मला यश संपादन केलं आणि ह्या यशाची परतफेड म्हणून तिची कुठलीही हौस न ठेवता तिच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची माझी एक उमेद होती. ती आज मी तिला एंट्री करायला हेलिकॉप्टर आणि पाठवणी करायला हेलिकॉप्टरच्या रूपानं तिच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या. माझं एकच सांगणं आहे की माझा मित्रपरिवार असेल, माझे नातेवाईक असतील, अन्य माझे कोण मित्र असतील, ह्यांनी सर्वांनी एकच आदर्श घ्यावा की मुलींच्या बाबतीत आपण सढळ हातानं असंच करत राहावं आणि ज्या मुलींनी असं नावलौकिक केलं आहे त्यांची योग्य परतफेड ही अशा रूपानंच करावी, अशी माझी विनंती आहे.
खरं तर एकीकडं हा आनंदाचा क्षण असला तर अ, त्यांच्या आईंच्या डोळ्यात आन अश्रू आहेत, काय सांगाल?
हो, आनंदाचा दिवस होता, पण अ, म्हणजे तिचं हे सगळं म्हणजे तिच्या म्हणजे मनातले जे काय असेल ते सगळं मी पूर्ण केलं. तिच्या पण इच्छा आकांक्षा सगळ्या हेलिकॉप्टर वगैरे आम्ही म्हणजे असं सांगून सगळं पूर्ण तिच्या इच्छा केल्या.
खरं तर आताच्या जमान्यात हेलिकॉप्टर म्हटलं तर शक्य होत नाही, परंतु तुम्ही शेतकरी कुटुंबात असताना देखील हे स्वप्न पूर्ण केलं.
मी असं ठरवलेलंच होतं की तिनं ज्या ज्यावेळी प्रत्येक यशस्वी ह्याच्यात तिचा हात आहे, माझं नाव उंचवण्यात तिचा सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आहे. तिनं दहावीला विटा केंद्रात पहिले आली ती, बारावीला विटा केंद्रात पहिले आली ती, इंजिनिअरिंग कॉलेजला गव्हर्मेंटला पहिले आली ती, I T क्षेत्र नसताना I T क्षेत्रात तिनं सर्व्हिस मिळवली होती. त्याच्यानंतर जी तिनं माझ्या कुटुंबाचं नाव उंचावलं किंवा आमच्या कुटुंबाला कुठलाही कसलाही प्रकारचं दुःख कधीही तिनं पोचवलं नव्हतं आणि आमच्या घरात ती एकुलती एक असल्यामुळं फार लाडात वाढलेली होती. त्यामुळं तिच्या कुठलाही हट्ट अपुरा ठेवायचा नाही असं आमचं नियोजन होतं. त्या पद्धतीनं नियोजन करून आपण पूर्ण तिच्या एक ना एक इच्छा ह्या लग्नाच्या रूपानं सगळ्या तिला पूर्ण केलेल्या आहेत. तिला लहानपणापासून गाडीची आवड असल्यामुळं तिला नवी सेलटॉस कंपनीची टॉप एंडचे मॉडेल आपण तिला गिफ्ट केलेलं आहे लग्नामध्ये. त्याचप्रकारे तिला असेल नसेल त्या दागिन्यांची जी काय हौस असेल ती सर्व पूर्ण केलेलं आहे. आणि <clears throat> हेलिकॉप्टरची जी एक इच्छा होती लहानपणापासून माझी की कोण ना कोण आपल्या घरात असेल, शुभकार्य मोठ्या प्रमाणात व्हावं, ती ही शेवटचं लग्न असल्यामुळे मी ती इच्छा मी पूर्ण केलेली आहे.
आता चार वाजता टेकऑफ होतं, परंतु ज्या बदलत्या वातावरणामुळं अ, हेलिकॉप्टर काही वेळ अगोदरच जावं लागलं. कुठंपर्यंत गेलं?
ॲक्च्युली चार वाजता टेकअप होणार होतं, पण हवामान बदलल्यामुळं थोडं पंधरा मिनटं आधी सोडावं लागलं. त्यामुळं थोडा म्हणजे माझ्या मनाला स्पर्श झाला की ती मला खूप काही वेळ भेटू शकली नाही, पण मी पूर्ण समाधान आहे.
पुण्यात पोचली आता का?
एक अर्ध्या तासात पोहोचेल पुण्यात.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते आनंदराव माळी. त्यांनी आपल्या मुलीच्या लग्नात आपली हौस या ठिकाणी हेलिकॉप्टर आणून पूर्ण केलेली आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.